श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे जल्लोषात स्वागत. विदर्भाची पंढरी म्हणून ख्याती असलेल्या शेगाव येथील संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचा परतीचा प्रवास सध्या सुरू आहे. बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे या पालखीचे भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशीच्या पवित्र सोहळ्यासाठी पंढरपूर येथे दाखल झालेली ही पालखी आता शेगावकडे परत येत असताना विदर्भाच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच सिंदखेडराजा येथे भाविकांनी मोठ्या उत्साहाने पालखीचे स्वागत केले. सिंदखेडराजा येथील स्वागतानंतर पालखी पुढील मार्गावर मार्गस्थ होणार आहे. परतीच्या प्रवासात पालखी बीबी, लोणार, मेहकर, जानेफळ, शिर्ला नेमाने, आवार आणि खामगाव मार्गे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेगाव येथे पोहोचणार आहे. या प्रवासात प्रत्येक गावात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असून शेगाव येथील आगमन एक उत्सवच बनतो. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी या पालखी सोहळ्याच्या नियोजनासाठी जय्यत तयारी केली आहे. संस्थानने वारकऱ्यांसाठी भोजन, निवास, वैद्यकीय सुविधा आणि इतर आवश्यक व्यवस्था सुनिश्चित केल्या आहेत. शेगाव संस्थान हे शिस्त, स्वच्छता आणि उत्तम व्यवस्थापनासाठी आदर्श मानले जाते आणि ही पालखी त्याच परंपरेचे प्रतीक आहे.